नमस्कार सर्वांना. तर टायटल दिला तसं तुम्हाला समजलंच असेल ह्या डाळी किती महत्त्वाच्या असते ते. तर ही आहे मुगाची डाळ. तर मी काय करते, एक एक दिवस मुगाच्या डाळीचा डाळ कांदा बनवते, 2 दिवसानं भाज्या, परत 2 दिवसानं मसूरच्या डाळीचा डाळ कांदा, अशा मी भाज्या बनवत असते. तर आठवड्यातून कशा 2-3 वेळा तरी माझ्या डाळींचं रसाभाजी मी बनवतच असते सतत अशा. तर भाज्या पण महत्त्वाच्या आहेत त्या आणि डाळी पण खूप महत्त्वाच्या आहेत त्या. डाळीमध्ये काय विटामिन असतं, तर कुठल्या डाळीत कॅल्शियम असतं. तर आठवड्यातून नुसत्या भाज्या खायच्या खात नाही आम्ही. तर डाळींच्या पण रसाभाजी अशी बनवत असते. कुठल्या डाळीचा डाळ कांदा बनवते, तर कुठल्या डाळीचा रसाभाजी पण बनवते, परत भाज्या पण असते त्या. तर डाळी किती महत्त्वाच्या आहेत त्या, भाज्यापेक्षा डाळीसुद्धा महत्त्वाच्या आहेत त्या, हे आपल्याला समजतं. तर बदलून बदलून अशा मी भाज्या सतत बनवत असते. तर आता इथे मी मुगाच्या डाळीचा डाळ कांदा बनवते मस्तपैकी आता. तर आता फोडणीला देऊन आता जिरेची फोडणी दिली आणि लसूण आणि एक कांदा मोठा चिरून घातला या. तर कांदा भरपूर असा टाकलेला आहे. तर आता ही डाळ आता मी 2च मिनटं झालं भिजवत ठेवली होती. तर लय उशीर डाळ अशी भिजवली की भाजी लगेच शिजते आणि टेस्ट पण लागत नाही. त्याच्यामुळं आत्ता 2 मिनटं झाली आता मी भाजी डाळ कांदा भिजत घातलेला डाळ मस्तपैकी आता गरम पाणी पण ओतून घेते आता. तर आता गरम पाणी आता ओतून घेतलं या. तर इकडे डाळ कांदा पण शिजतोय आणि इकडे मी गॅसवर गरम पाणी पण ठेवले पिण्यासाठी. तर गरम पाणीसुद्धा पिण्यासाठी छान असतं. तर आम्ही कायम गरम पाणीच पितो. तर आपलं शरीर निरोगी राहण्यासाठी गरम पाणी, डाळी आणि भाज्या ह्या महत्त्वाच्या असते त्या. त्याच्यामुळं आठवड्यातून 2-3 वेळा तरी डाळीचं कालवण रसाभाजी बनवलीच पाहिजे आणि भाज्यासुद्धा बनवल्या पाहिजे त्या. भाज्यासुद्धा आपल्याला खूप महत्त्वाच्या आहेत त्या. आणि बदलून बदलून डाळीसुद्धा. आणि मेन म्हणजे तिसरं पाणी भरपूर पिणे. तर ह्या 3 गोष्टी खूप महत्त्वाच्या असते त्या.
कधी कधी मुगाची पण भाजी बनवली पाहिजे, कधी कधी चवळीची पण भाजी बनवली पाहिजे. अशा बदलून बदलून भाज्या खाल्ल्यावर ना खूप छान असं वाटतं. तर या मुगाच्या डाळीमध्ये मी काही सुद्धा घातलेलं नाही, फक्त कांदा आणि लसूण फक्त वापरला आहे, बाकी काही नाही. चटणी टाकलेली आहे. आता शेंगदाण्याचं कूट आता टाकते आता भरपूर असं. तर आता मी चपात्या पण बनवून घेतल्या मस्तपैकी. आता भाजी पण बनवली, भात बनवून घेतला, गरम पाणी ठेवलं तापायला. आता बाकीचे काम आता आवरते मस्तपैकी. आता आपली मुगाच्या डाळी डाळकांदा शिजतोय आता. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.